येळकोट येळकोट जय मल्हार, सदाआनंदाचा येळकोट या जयघोषामध्ये आणि ढोलताशांच्या गजरामध्ये मालुंजे येथील ग्रामदैवत हनुमान जयंती आणि खंडोबा देवाचा यात्रोत्सव मोठ्या भक्तिभावामध्ये आणि उत्साहात पार पडला. चैत्र पौर्णिमेनिमित्तानं हजारो भाविकांनी खंडोबाचं दर्शन घेतलं, तर विविध कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी गडावर भाविकांनी मोठी गर्दी केली. या ठिकाणी देवाच्या दारी जागरण गोंधळ, तळी भंडार, नैवेद्य, कुलधर्म, कुलाचार करण्याची प्रथा या दिवशी आहे. त्यामुळं दिवसभर गडावर भाविक या ठिकाणी येत असतात आणि खंडोबाचा जयघोष करून या कुलदेवताची पूजा करत असतात. पहाटे पाच वाजता गावातील भजनी मंडळानं हनुमान मंदिरामध्ये भजनाचा कार्यक्रम केला. त्यानंतर हनुमान देवाचं पूजन करून जयंती साजरी केली. तर ग्रामस्थांनी जागृत ग्रामदैवत खंडोबा देवाला दुधानं आणि पवित्र गंगाजलानं अभिषेक घालून महाआरती केली. यावेळी गावचे सरपंच संदीप घुगे यांच्या शुभहस्ते खंडोबाच्या मूर्तीचा अभिषेक करण्यात आला. त्यानंतर यात्रेला सुरुवात झाली. खंडोबा देवाचं मंदिर उंच डोंगरावर असून मंदिर परिसर अतिशय सुंदर आहे. गडावर दिवसभर भाविकांची दर्शनासाठी आणि नवस्फूर्तीसाठी मोठी हजेरी होती. सायंकाळी चार वाजता मानाच्या काठ्यांचा कार्यक्रम झाला. यावेळी भाविकांनी खोबरं भंडाऱ्याची उधळण करत वाजत गाजत काठ्यांची मिरवणूक काढली. येळकोट येळकोट जय मल्हार या गजरामुळं हे गाव दुमदुमून गेलं. तर मानाच्या काठ्यांचं दर्शन घेण्यासाठी महिला आणि पुरुषांनी मोठी गर्दी केली. सायंकाळी सहा वाजता खंडोबा देवाच्या काठ्यांची मिरवणूक काढून गडावर दर्शनासाठी नेण्यात आला. सालाबादप्रमाणे पारंपरिक यात्रा उत्सवानिमित्तानं मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली, तर गाभाऱ्यापर्यंत फुलांची आकर्षक सजावटही करण्यात आली. रात्री सात ते आठ वाजता हनुमान प्रासादिक भजनी मंडळाच्या वतीनं संगीत भजनाचं आयोजन केलं गेलं. रात्री आठ वाजता सुप्रसिद्ध गायक छगन चौगुले यांचा संगीत गायनाचा कार्यक्रम झाला. तर शनिवारी सायंकाळी पाच ते आठ वाजेपर्यंत कुस्त्यांचा भव्य आखाडा पार पडला. यामध्ये पाचशे रुपयांपासून ते साडेसात हजार रुपयांपर्यंत इनामाच्या कुस्त्या पार पडल्या. यावेळी साडेसात हजार रुपयांची मानाची कुस्ती कोल्हारचे पैलवान सोनू गोसावी आणि ओझरचे पैलवान गणपत बिडगर यांच्यामध्ये झाली. जिल्ह्यातील नामवंत मल्लांनी या आखाड्यामध्ये आपलं नशीब आजमावलं. यात्रा उत्सव सुरळीत आणि यशस्वी पार पडण्यासाठी सरपंच संदीप घुगे, छबुराव सोसे, तंटामुक्तीचे अध्यक्ष विष्णू घुगे, दादा वाघ, बच्चू डोंगरे, दगडू नागरे, किरण घुगे, राजेंद्र आव्हाड, अमोल बुरकुल, ज्ञानदेव घुगे, शांताराम काकड, भिवा चौधर, हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज घुगे, अनिल आव्हाड, भाऊसाहेब सोसे, पांडुरंग बुरकुल यांनी परिश्रम घेतले.
खंडोबा यात्रा निमित्त मालुंजे या ठिकाणी संपन्न होत असून खंडोबा यात्रेसोबत हनुमान जयंती उत्साही मालुंजे या ठिकाणी अतिशय उत्साहात पार पाडला आणि या उत्साहासाठी मखमलाबाद रोड, नाशिक, वणी, दिंडोरी, राहुरी येथील सर्व भाविकगण खंडोबा यात्रेनिमित्त या ठिकाणी मालुंजे उपस्थित झाले. आणि काठ्यांचा कार्यक्रम जो काल संध्याकाळी साडेपाच वाजता आम्ही सुरुवात केली, त्या काठ्यांच्या कार्यक्रमाला कार्यक्रमाला उत्सु उत्साहपूर्ण वातावरण या ठिकाणी तयार झालं आणि त्या ठिकाणी आमच्या गावात असं वाटलं की यावर्षी दुष्काळच नाही आहे. ज्यावेळेस काठ्यांचा कार्यक्रम चालू झाला त्यावेळेस असं वाटलं दुष्काळच नाही आहे, पण पुन्हा परत आज दुष्काळाच्या झळा आम्हाला या ठिकाणी जाणवायला लागल्या. खंडोबा रायाला आणि मारुती रायाला मी मालुंजे ग्रामस्थांच्या वतीने एकच प्रार्थना करतो की आम्ही दरवर्षी तुमच्या दोन्ही ज्या जयंत्या आहेत त्या अति उत्साहात साजऱ्या करू, पण आमच्या गावाला पाण्याने परिपूर्ण असं तुम्ही करावं अशी इच्छा या दोन्ही देवांना मी ग्रामस्थांच्या वतीने करतो. आणि आलेल्या सर्व भाविक भक्तांचे मालुंजे ग्रामपंचायतच्या वतीने, ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीने जाहीर आभार मानतो. आणि आता इथून पुढं हगाम्याचा कार्यक्रम होईल, तो कार्यक्रमही पाहण्यासारखा अतिशय पंचक्रोशीत गाजलेला असा हगाम्याचा कार्यक्रम मालुंजे या ठिकाणी संपन्न होत आहे. लांब लांबचे मल्ल या ठिकाणी उपस्थित झालेले आहे, त्यांचेही मी मालुंजे यात्रा कमिटीच्या वतीने, ग्रामपंचायत ग्रामपंचायत सदस्याच्या वतीने आभार मानतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की इतका भयंकर दुष्काळ असून लोकांनी जी गावातील लोकांनी आम्हाला देणगीरूपी जी हे मदत जी केली आणि आमचे मुंबईला काही कंपनी प्रत्येकजण पोटानिमित्त मुंबई या ठिकाणी कामाला गेलेले आहेत, त्या लोकांकडेही आम्ही यात्रेनिमित्त देणगी मागण्यासाठी गेलो होतो. त्यांनी आम्हाला खाली हात न फिरवता गावची यात्रा आहे त्यांनी समजून घेतलं की आपले काही लोक गावी दुष्काळात होरपळत आहे, या ठिकाणी आपणच यावर्षी जत्रा पार करू असा त्यांनी निश्चय बांधला आणि त्या ठिकाणी आम्हाला देणगीरूपी भरपूर आर्थिक सहकार्य केलं. त्यांचेही मी या ठिकाणी मालुंजे ग्रामपंचायतच्या वतीने आणि मालुंजे ग्रामपंचायत सदस्याच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो.
चैत्र पौर्णिमेला खंडोबाचा उत्सव भरत असतो. त्यात आमच्या सरपंचांनी याच्यात एकदम अगत्य असं काम करून सो संपूर्ण गाव एकत्र करून बाहेरून येणाऱ्या लोकांचे व सरपंच आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने येणाऱ्या सर्व भाविकांचे आम्ही आभार मानतो. तशीच यात्रा एकदम व्यवस्थित अशी पार पडत आहे, अशी शेवटपर्यंत पडणार आहे.
या यात्रेसाठी सर्वजण मुंबई, पुणे, नाशिक आणि महाराष्ट्रातून खंडोबाचे जे जे कोणी भाविक आहेत ते आमच्याकडे येत असतात. यावर्षीसुद्धा बरेचसे भाविक सकाळी दर्शन घेऊन गेलेले आहेत आणि भाविकांचा ओघ सतत चालूच आहे.
आणि वातावरण गावामध्ये उत्साही आहे. या उत्साहाच्या सगळ्या वातावरणामध्ये गावकऱ्यांचा उत्साह, ग्रामस्थांचा आणि आमचे जे सरपंच आहेत त्यांचा उत्साह, यामध्ये सर्वांचे एक भर पडलेले आहे. बाहेरून येणारा नोकरदार वर्ग आणि सर्वजण आनंदी दिसत आहेत आणि या आनंदामध्ये आमच्या गावची यात्रा आज सांगता समारोप होत आहे, त्याचा मला आनंद वाटतो. आणि अशीच यात्रा वर्षानुवर्षे आमच्याकडे भरत राहो. लोकांचं सहकार्य, ग्रामस्थांचं सहकार्य, नोकरदार वर्गाचं सहकार्य याच्यामुळे यात्रेमध्ये एक एक विशेष अशी गुणवत्ता दिसायला असते. यामध्ये सर्वजण भेदभाव, जातीभेद सर्व सर्व गोष्टी सगळं बाजूला विसरून जाऊन सर्व एकोप्याने ह्या यात्रेमध्ये स समाविष्ट होत असतात.
सर्व देणगीदार ग्रामस्थ, मुंबई, पुणे, नाशिक येथील देणगीदार आणि भाविकांचं सरपंच संदीप घुगे यांनी स्वागत करून आभारही मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.